खमंग खुसखुशीत आणि मस्त टम्म फुगलेल्या आज तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. 8 ते 10 दिवस या टिकतात आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसायला लागलेल्या आहेत. अगदी खुसखुशीत अशा होतात ह्या. खूप सोप्या पद्धतीने हा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर मग इथे ओवा घेतलेला आहे 1 चमचाभर, लसण अद्रक आणि मिरचीचं वाटण घेतले एक अर्धी वाटी, तीळ घेतलेले 3 ते 4 चमचे. पीठ मळायला घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते 2 वाट्या मोठ्या, 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे, 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. हे सर्व पिठं आता मिक्स करून घ्यायचे आहेत, एकत्र करायचे आहेत, एकजीव करायचे आहेत. या पद्धतीने केल्यानंतर पुऱ्या खूप छान होतात. आता सुरुवातीला आपण या पिठामध्ये 1 ते 2 पळ्या कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घेणार आहोत. यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या खूप अशा खुसखुशीत आणि छान होतात, टिकतातही खूप दिवस, मऊ पडत नाहीत. त्यामुळे हे हाताला चटके बसू नाही म्हणून तुम्ही हे चमच्याने अगोदर सगळीकडे लावून घ्या आणि नंतर मग हाताने छान चोळून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात, चविष्ट होतात. इथे कोथिंबीर घेतलेली आहे एक अर्धी वाटी बारीक चिरून. आता जे मगाशी तुम्हाला दाखवली होती मिरचीची पेस्ट आहे त्यातली अर्धी पेस्ट मी घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू आहेत पिठामध्ये मिक्स करायच्या आहेत. हिरव्या मिरचीचं वाटण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. धणे जिरे पावडर घेतलेली आहे 1 चमचा, तिखट घालायचे लाल तिखट 1 चमचा. इथे हिरवी मिरचीचं वाटण आणि लाल तिखट एकत्र घातल्यामुळे खूप चविष्ट होतात पुऱ्या. हळद घालायची 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ देखील ह्याच्यात याच वेळेस घालून घ्यायचं आपल्याला. ह्या पुऱ्या खूप छान होतात चवीला आणि टिकतातही खूप दिवस. आषाढ महिना सुरू आहे आणि ह्या सगळ्या सध्या लगभग सगळीकडे चालू आहे. आता जे तीळ आहेत ते तीळ मी याच्यात घालून घेते आहे. तीळ आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मला पुऱ्यांमध्ये तीळ जास्त घातलेले आवडतात, त्यामुळे मी शक्यतो जास्त घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आता घालून घ्यायची आहे. हे सगळे मसाले घातल्यानंतर पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे हे सगळं. यामुळे पुऱ्या सगळीकडे सारख्या चवीच्या होतात.
कोथिंबीर देखील बारीक व्यवस्थित करून घ्यायची आहे. पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये ज्वारीचं पीठ असतं, त्याच्यामुळे ते पीठ जास्त वेळ ठेवल्यानंतर लूज पडतं. याला एक 5 ते 7 मिनिटच आपल्याला मळून ठेवायचं आहे. जास्त वेळ हा पिठाचा गोळा ठेवायचा नाही, नाहीतर मग पीठ पातळ झालं की पुऱ्या लाटायला त्रास देतं. हे पहा, या पद्धतीनं आपलं पीठ मळून झालं पाहिजे. हे पीठ मी 5 ते 7 मिनिट झाकून भिजत ठेवलं होतं. तर परत एकदा त्याला छान मळून घ्यायचं आहे. थोडा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे हलकासा आणि चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अजिबात लूज पडू द्यायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या लाटायला खूप त्रास होतो. हे पहा, या पद्धतीने आता गोळ्या करून आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. थोडासा पिठाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने ह्या लाटायच्या आहेत. जास्त बहार देऊन लाटायचं नाही त्याला, नाहीतर मग आपल्या पुऱ्या अशा फुगत नाहीत. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही त्या लाटू शकता. ह्या पद्धतीने केल्यावर खूप छान होतात. मी आता ह्या आकारामध्ये सगळ्या लाटून घेणार आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त फुलून येतात ह्या. तेल तापलेलं आहे आपल्या इकडे. थोडंसं तापले का नाही हे चेक करायचं आहे. पटकन हे आपण टाकलेला पिठाचा गोळा वरती आला की तेल छान तापले असं समजायचं आणि आपल्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत याच्यामध्ये. गॅस मोठा ठेवायचा नाही बिलकुल, इथे मीडियम ठेवायचा. एकदम बारीक केला तर पण पुऱ्या व्यवस्थित फुगत नाहीत आणि मोठा केला तर मग व्यवस्थित तळल्या जात नाहीत, करपतात पटकन. एक एक आता तेलामध्ये सोडताना सावकाश सोडा, तेल अंगावर येणार नाही ह्याची काळजी घेऊन नवीन शिकत असणाऱ्यांनी सोडायच्या आहेत. ह्या सगळ्या पुऱ्या मी आता एक एक करून छान मस्त खरपूस रंगावरती तळून घेणार आहे. गॅस इथे मी मीडियम ठेवला आहे. चवीला खूप सुंदर होतात. रवा घातल्यामुळे ह्याच्यातला जो खुसखुशीतपणा आहे तो जास्त दिवस तसाच टिकून राहतो. तुम्ही पाहू शकता मस्त टम्माशा फुगायला लागलेल्या आहेत. आणि ह्या पुऱ्या फक्त अशा आषाढ महिन्यातच करण्यासारख्या नाही, तर इतर वेळी तुम्ही प्रवासाला वगैरे घेऊन जायला देखील करू शकता. इतक्या सुंदर चवीला लागतात. दही आणि ह्या तिखट पुऱ्या असल्या की मग जेवणाला दुसरं काही नसलं तरी काही फरक पडत नाही. पहा किती मस्त फुगलेली आहे. असं पलटत राहायचं आहे सतत, करपू द्यायची नाही आहे. छान मस्त अशी लालसर रंगावरती आली की काढून घ्यायची आहे व्यवस्थित. पहा मस्त टम्म झालेली आहे. इथे माझं तेल घाण्याचं आहे, त्याच्यामुळे थोडासा धूर तुम्हाला दिसत असेल.
असे लालसर रंगावरती आल्यानंतर मी काढून घेते आहे. बघा कशी मस्त टम्म फुगली खरपूस अशी तळली गेलेली आहे. ह्या आता सगळ्या मी अशाच तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये देखील खूप अशा मस्त झालेल्या आहेत. खूप खमंग लागतात ह्या. रवा वापरल्यामुळे त्याच्यातला खुसखुशीतपणा हा कायम राहतो, त्याच्यासाठी रवा थोडासा घालायचा कधीही तिखट पुऱ्यामध्ये. अगदी 1-2 चमचे घातला तरी छान होतात. या सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. खूप मस्त असा वास सगळीकडे सुटलेला आहे. खमंग अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या तिखट पुऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा आणि मस्त अशा रेसिपी पाहत राहा.